तर आज बनवलेलं आहे मी कैरीचं लोणचं आणि या कैरी मी 2 किलो घेतलेल्या होत्या. 2 किलो कैरीचं लोणचं आज आपण बनवणार आहे. ही रेसिपी मला तुमच्यासोबत भरपूर दिवसाची शेअर करायची होती. दरवर्षीच वाटते की शेअर करावी, पण असं कॉन्फिडन्स नव्हता की हे लोणचं नक्कीच तुम्हाला आवडेल की नाही, पण खूप छान बनते हे लोणचं. माझी रेसिपी बघून तुम्ही नक्की हे लोणचं तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि विकतचा मसाला वापरून आणि घरचा मसाला वापरून दोन्ही सोबत वापरून आपण हे लोणचं बनवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला प्रमाणबद्ध ही रेसिपी मिळेल. तर इथे मी 2 किलो कैरी घेऊन त्या कापून आणल्या, अशा पद्धतीचे छोटे छोटे त्याच्या फोडी बनवून आणल्या तिथूनच दुकानातून. स्वच्छ घरी आणल्याबरोबर धुतल्या, त्यामधला सगळा कचरा निघून गेला आणि त्यामध्ये ज्या गुठळीमधल्या बिया वगैरे होत्या त्या सगळ्या काही आतमधल्या निघून गेल्या आणि मस्तपैकी फॅन खाली दिवसभर सुकवत ठेवल्या. नंतर मग सुकल्यानंतर रात्रभर त्याला 1 वाटी मीठ आणि 1 चमचा हळद टाकून असं मुरत ठेवलं. रात्रभर हे कापडाने बांधून आणि एका झाकणाने झाकून असं ठेवून दिलं. त्यानंतर सकाळी त्याला पाणी सुटलेलं होतं आणि ते पाणी मी एका चाळणीच्या सहाय्याने मी ते पाणी काढून घेतलं. ते पाणी काही जण वापरतात पण काही जण नाही वापरत, तर मी सुद्धा ते पाणी काढून टाकलं. आता या फोडी बिलकुल तयार आहे लोणचं करण्यासाठी. मिठाच्या पाण्यातून काढल्यानंतरही त्याला सुकवण्याची अजिबात गरज नाही. आपण डायरेक्ट आता यामध्ये मसाला वगैरे टाकून लोणचं याचं बनवू शकतो. तर या फोडी थोड्याशा अशा तर कैरी घेताना थोडा मगजदार अशा घ्यायच्या, म्हणजे त्याला छान अशा जाड अशा असल्या पाहिजे त्या फोडी, नाहीतर आतमधला गुठळीचाच भाग जास्त असतो आणि वरचा जो मगज असते ते कमी असते, म्हणून आंबे घेताना थोडेसे काळजीपूर्वक घ्यायचे. आता ह्या फोडी तयार आहे, या साईडला ठेवून देते मी. आणि आता आपण ठेवणार आहे एका कढईमध्ये तेल. तर 2 किलो कैरीसाठी अर्धा किलो तेल घेतलेलं आहे मी. अर्धा किलो साधारण याला तेल लागते, म्हणून एक अंदाजेच मी तेल कडक असं गरम करून घेणार आहे. त्यानंतर काही घरचे मसाले आपण भाजून घेणार आहे. मोहरीची डाळ पण मी वापरणार आहे, त्यामुळे मोहरी घेतली ती 2.5 चमचा. सगळे प्रमाण मी हे 2.5 चमचा घेतलेले आहे, तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि एक मी विकतच्या मसाल्याचं पॅकेटसुद्धा वापरलेलं आहे. ते पॅकेट 1 किलोला एक वापरायचं असते, पण मी 2 किलोसाठी ते एकच पॅकेट वापरत आहे, फक्त फ्लेवरसाठी, छान त्याचा रंग येण्यासाठी वापरत आहे. बाकी आपण घरचे मसाले वापरूनसुद्धा लोणचे बनवू शकतो. तर इथे मी 2.5 चमचा मोहरी घेतली, तवा आधीच गरम करून घेतला आणि गरम तव्यावर मग मी ते मोहरी टाकून घेतली. जास्त वेळ भाजायची नाही, साधारण 1 मिनिट भाजायची. आता ही मोहरी भाजून झालेली आहे, साईडला काढून घेते मी एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी. त्यानंतर इथे मी मेथी दाणा घेतलेला आहे. मेथी दाणा साधारण अर्धा पाऊण चमचा घेतला, यापेक्षा जास्त घ्यायची नाही मेथी दाणा, म्हणजे त्याचा कडूपणा जास्त आला नाही पाहिजे. त्यामुळे मेथी टाकणं हे आवश्यक असते, पण खूप जास्त नाही टाकायची. तर ते अर्धा चमचा खूप आहे, अर्धा चमचा पाऊण चमचा 2 किलोसाठी. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये लोणचं करत असाल तर थोडी जास्त वाढवली तरी चालते. त्यानंतर इथे मी 2.5 चमचा ही बडीशेप किंवा जी जाडवाली सोप असते ती घ्यायची आहे, ती पण 2.5 चमचाच घेतली. आणि ही सुद्धा साधारण 1 मिनिटासाठी, 1 मिनिटापेक्षाही थोडं कमी भाजलं तरी चालते आता, कारण तवा ऑलरेडी गरम आहे त्यामुळे खूप वेळ भाजत राहायची गरज नाही, लवकर लवकर भाजल्या जाते. आता ही सोपसुद्धा भाजून झालेली आहे, ही सुद्धा सेम त्याच प्लेटमध्ये मी काढून घेतली. त्यानंतर जिरं भाजून घेत आहे, तर जिरंसुद्धा 2.5 चमचा भाजून घ्यायचं आहे आणि जिरं मी आता भाजून घेत आहे. कुठलंच साहित्य भाजताना त्याचा अगदीच रंग चेंज होईल इतक्यापर्यंत भाजायचं नाही किंवा त्याचा कडवटपणा येतो मग लोणच्याला वगैरे, त्यामुळे हे खूप वेळपर्यंत भाजायचं नाही आपल्याला, साधारण अर्धा मिनिट ते 1 मिनिट या वेळेत भाजायचं आहे. जिरं काढून घेतलं मी, गॅस बंद केला आणि नंतर यावर कलोंजी टाकली. कलोंजी साधारण अर्धा चमचा भाजून घेतली या तव्यावर, गरम तव्यावरच अशी टाकून भाजून घेतली आणि ती काढून घेतली. त्यानंतर ही जी मोहरीची डाळ होती ती माझ्याकडे ऑलरेडी अगोदर होती, तीच मी वापरलेली आहे. तर ही डाळ साधारण 50 ग्रॅम वगैरे आहे आणि इतकी मी ही डाळ वापरलेली आहे. आणि तेवढी थोडीशी गरम तव्यावर मी भाजून घेतली ती आणि ती डाळ साईडला काढून ठेवली. आता हे भाजलेलं साहित्य जे प्लेटमध्ये दिसत आहे आपल्याला, ते आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे दरदरीत. मिक्सरचं पॉटसुद्धा ओलं आहे की काही हे चेक करून घ्यायचं, अजिबात ओलावा पाहिजे नसते आपल्या लोणचं बनवताना कुठल्याच भांड्याला वगैरे, त्यामुळे ते नक्की चेक करायचं. आता मी हे दरदरीत असं पावडर याचं बनवून घेत आहे मिक्सरमधून. आता तुम्ही बघू शकता इकडे मी थोडी जाडसर अशी पावडर बनवून घेतली. खूप जास्त फाईन अशी पावडर बनवायची नाही लोणचं बनवताना या मसाल्याची. आणि इथे कलोंजी आणि ही जी मोहरीची डाळ आहे ही सुद्धा तयार आहे. साधारण 50 ग्रॅम किंवा त्यापेक्षा थोडी जास्त अशी ती डाळ आहे. तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता ते थंड करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद केला आहे मी, तेल होतं तो गॅस बंद केला आहे आणि इकडे बाकी साहित्य काढून घेणार आहे तोपर्यंत. तर 1 वाटी मीठ काढून घेतलं मी एका प्लेटमध्ये. साधारण आपण आधी रात्रभर मिठात त्या फोडी टाकून ठेवल्या होत्या, त्यामुळे मिठाचा अंश त्यामध्ये आहे.
हे गृहीत धरून मी एक वाटीच मीठ घेतलं, एक वाटीच मीठ घेतलं, अर्धी वाटी मीठ घेतलं पण साईडला ठेवलं, ते यामध्ये मिक्स केलं नाही. गरजेनुसार मी त्यामधलं अर्ध किंवा तेवढं वापरेल. त्यानंतर हा जो एक लोणचं मसाल्याचा पॅकेट येते ते पॅकेट घेतलेलं आहे मी. हे मला वाटते 100 ग्रॅमचं पॅकेट आहे. हे 1 किलो कैरीसाठी एक पॅकेट वापरल्या जाते, पण मी इथे 2 किलो कैरींसाठी वापरत आहे. त्यानंतर 1 चमचा हळद घेतली आणि साधारण 3 ते 3.5 चमचे आपल्याला मिरची पावडर घ्यायची आहे. हळद आपण ऑलरेडी टाकलेली होती, त्यामुळे हळद मी 1 चमचाच घेतली. जर हळद टाकून आपण त्या पाण्यात नाही ठेवल्या कैरीच्या फोडी तर तुम्ही साधारण हळद थोडी वाढवू शकता. तर इथे मी 3 ते 3.5 चमचे मिरची पावडर घेतली. त्याच्या तिखटपणानुसार तुम्ही पण कमी जास्त करू शकता. आणि एक मोठी वाटी भरून बारीक करून घेतलेला गूळ घेतला. तेल थंड झालेलं आहे आणि तरीही चेक करण्यासाठी थोडीशी आपण त्यामध्ये मिरची पावडर वगैरे टाकून बघू शकतो. मिरची पावडर टाकल्याबरोबर ती लगेच फेस यायला लागला किंवा लगेच ती जळायला लागली तर अजून तेल थंड होऊ द्यायचं. पण ती जर शांतच असेल, मिरची पावडर टाकल्यानंतर काहीच हे होत नसेल, त्यावर बुडबुडे येत नसेल, थंड झालेलं आहे असं समजायचं. आणि यामध्ये मी सगळं हे हळद आणि तिखट टाकून घेतलं. त्यानंतर कलौंजी टाकून घेतली, मोहरीची डाळ टाकून घेत आहे. म्हणजे आपण जे जे साहित्य यासाठी तयार करून घेतलं आहे ते सगळं साहित्य या तेलात टाकून घेतलं आहे. कोणी कोणी हे साहित्य कैरीच्या फोडींवर टाकून घेते आणि त्याच्यावरून तेल टाकते, असंही करतात. पण मी तेलामध्ये हे सगळं साहित्य टाकते आणि नंतर हे तेल त्या कैरीच्या फोडींमध्ये टाकते. सगळं साहित्य टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता तेलामध्ये ते साहित्य थोडं थोडं फ्राय होत आहे. असं नाही की तेल एकदमच थंड आहे तर काहीच मुवमेंट होणार नाही. तुम्ही बघू शकता तेलावर फेस आलेला आहे, म्हणजे ते खूप सायलेंटली असं त्यामध्ये आपण जेही साहित्य टाकलं ते फ्राय झालेलं आहे. जळलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची, म्हणून तेल थंड झाल्यानंतरच आपल्याला हे सगळं साहित्य टाकायचं आहे. पण अगदीच थंड होत नाही कुठलंच तेल, म्हणजे इतक्या वेळात अगदी कोणतंच तेल इतकं थंड होत नाही, ते थोडं ना थोडं गरम राहतेच, म्हणून त्यामध्ये तो मसाला शांतपणे फ्राय होत राहतो किंवा तो शिजत राहतो. आणि हे जे पॅकेट आहे मसाल्याचं ते पण मी यामध्ये ओतून घेतलं आणि मस्तपैकी हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता हा फेस मस्तपैकी आलेला आहे, म्हणजे आपण जे टाकले मसाले ते सगळे फ्राय झालेले आहे यामध्ये. हा मसाला आपल्याला या कैरीच्या फोडींमध्ये ओतून घ्यायचा आहे, म्हणजे त्या कढईचं चमच्याने निघाला नाही तर मी जो सिलिकॉनचा स्पून असते त्यांनी काढला पूर्ण मसाला, कारण तेलच असते सगळं आणि त्यामध्ये सगळा मसाला असते लागून. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे मी.
पूर्ण फोडींना हा मसाला लागला पाहिजे असं मिक्स करून घेत आहे. आणि 1 वाटी जे मीठ मी प्लेटमध्ये काढून घेतलं होतं ते मीठ मी पूर्ण टाकून घेतलं यामध्ये. त्यानंतर गूळ पण टाकून घेतला आणि यानंतरसुद्धा आपल्याला थोडासा म्हणजे मी अर्धी वाटी साधारण गूळ अजून टाकून घेतला आणि साधारण 2 चमचे मीठसुद्धा टाकून घेतलं यामध्ये. म्हणजे थोडं आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. आणि लोणचं टाकून झाल्यानंतरही आपण बरणीमध्ये भरल्यानंतरही आपल्याला जर चवीमध्ये थोडंसं कमी जास्त वाटत असेल मीठ, गूळ किंवा मिरची पावडर तर आपण ॲड करू शकतो. फक्त मीठ आणि गूळ आपण तसंच टाकायचं असते आणि मिरची पावडर जर टाकायचं असेल, थोडं कमी वाटत असेल आणि ते टाकायचं असेल तर आपल्याला ते प्रॉपर तेलामध्ये जसं तेल कडक करून थंड करून त्यामध्ये ते टाकून तसंच ते टाकायचं असते. तर इथे मी हे व्यवस्थित लोणचं मिक्स करून असं बांधून ठेवलं कापडाने आणि झाकून ठेवलं एक दिवस पूर्ण. आणि नंतर दुसऱ्या दिवशी हे जे कापड झाकण वगैरे सगळं काढल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान त्याला अशी साईडने जे आहे तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित त्याला घट्टपणा आलेला आहे. गूळ आणि मीठ टाकल्यामुळे त्याला छान पाणी सुटलेलं आहे, व्यवस्थित असा घट्ट असा रस्सा बनलेला आहे. खूप छान हे लोणचं बनलेलं आहे, तुम्ही बघू शकता. रात्रभर म्हणूनच मी हे बाहेर ठेवलं, कारण बरणीमध्ये आपण भरायच्या आधी त्याला छान रस्सा असा तयार झाला पाहिजे. त्यानंतर इथे मी बरणी घेतलेली आहे, नंतर धुवून घ्यायची आणि व्यवस्थित सुकवून घ्यायची, जेणेकरून त्याला एकही पाण्याचा थेंब नसायला पाहिजे. आणि या बरणीमध्ये मी हे लोणचं भरून घेत आहे अगदी सावधानीने, म्हणजे अजिबात त्याला एकही थेंब इकडे तिकडे सांडायला नाही पाहिजे. म्हणून सगळ्यात आधी बरणीमध्ये भरताना फोडी टाकायच्या आणि नंतर त्यावर जोही रस्सा आहे तो पूर्ण नंतर वरून टाकायचा. आधी पूर्ण फोडी टाकायची आहे आपल्याला. आणि मी इथे तशाच पद्धतीने हे भरून घेतलं आहे बरणीमध्ये आणि अजिबात बाहेरच्या साईडने एकही थेंब न सांडता, कारण बाहेरच्या साईडने जर बरणीला एखादा जरी लोणच्याचा थेंब लागला तर पूर्ण ते तेलकट तेलकटपणा त्याचा हाताला लागतो आपल्याला, म्हणून. आणि अशा पद्धतीने मी हे लोणचं पूर्ण या बरणीमध्ये भरून घेतलं. तुम्हाला रस्सा थोडा कमी वाटत असेल आता, पण अजून ते लोणचं मुरलं की जास्त त्याला तेल किंवा रस्सा हा त्याचा जास्त आणखी घट्ट होत जातो आणि खूप छान बनतो. आणि ज्या फोडी आहे लोणच्याच्या त्या पण थोड्या श्रिंक होत जाते. अशा पद्धतीने हे मी लोणचं बनवलेलं आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.